ॲडव्होकेट शंतनू गांगुर्डे व ॲडव्होकेट सौ शुभांगी गांगुर्डे व परिवार यांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त वात्सल्य वृद्धाश्रमास सपत्नीक भेट दिली. सध्या कोरोना काळात सर्व मंदिरे बंद असल्याने देवदर्शन ही दुर्लभ झाले आहे. अशा वेळी श्री व सौ गांगुर्डे यांनी वात्सल्य वृद्धाश्रमास भेट देऊन तेथील आजी आजोबांसोबत गप्पा गोष्टी करत.
सत्कार करण्यात आला. वात्सल्य वृद्धाश्रम हे गेल्या आठ वर्षापासून नाशिक शहरात कार्यरत असून वात्सल्य वृद्धाश्रम हे गेल्या आठ वर्षापासून नाशिक शहरात कार्यरत असून संस्थेतर्फे कोणतेही सरकारी अनुदान न घेता समाजातील सर्व निराधार वयोवृद्ध व्यक्तींची सेवा केली जाते. यावेळी श्री वसव गांगुर्डे यांच्यातर्फे आर्थिक मदतही करण्यात आली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट शंतनु गांगुर्डे सर यांनी आश्रमास नियमित भेट देण्याचे आश्वासन दिले असून इतरांनाही आवाहन केले आहे की आपण आपले सण उत्सव किंवा इतर कार्यक्रम अशा ठिकाणी साजरे करावेत आणि आजी आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद देण्याचा प्रयत्न करावा असे सांगितले.
जसं दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेला मी कुटुंबासह बाहेर जातो. आता कोविड नाईन्टीनच्या ह्या महामारीमुळे सगळे आपले जेवढे जेवढे संस्था आहेत, जिथं देवस्थान आहे, जेवढे मंदिरं आहेत ते सगळे बंद आहेत. त्याच्यामुळे मंदिरामध्ये जाण्यासाठी मला म्हणजे सरकारने जे बंद केले ठेवलेले कोविड नाईन्टीनमुळे, त्याच्यामुळे मंदिरात जाता नाही आलं. तर मग हा वेळ कुठेतरी सत्कारणी लावला पाहिजे आणि समाजाप्रती आपलं जे काही दायित्व आहे ते पण आपण पार पाडलं पाहिजे. म्हणून मला विचार आला, मी घरच्यांशी कुटुंबियांशी बोललो आणि जे काही दुर्लक्षित झालेले लोक आहेत, ज्यांना खरोखर आपल्या आधाराची गरज आहे, मदतीची गरज आहे, तर त्यांच्याकडे आपण जावं असं माझ्या मनात आलं. आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त जसं दरवर्षी बाहेर जायचो आणि आता मंदिरं बंद असल्यामुळे बाहेर जाता नाही आलं, त्यामुळे मला असं वाटलं की आपण वात्सल्य म्हणून हे जे आहे यांच्याकडे यावं, यांच्याकडे भेट घ्यावी, यांच्या अडचणी समजून घ्याव्या आणि एक समाजाप्रती दायित्व म्हणून जर काही करता आलं तर आपण करावं असं मला वाटलं. त्यामुळे मी सोनार सरांना फोन केला, त्यांनी मला सांगितलं की तुमचं स्वागत आहे, या. आणि मला असं वाटलं की आपण भेट देऊ, सगळ्यांच्या समस्या जाणून घेऊ आणि आपल्याला जर काही करता आलं तर त्या पद्धतीने एक प्रयत्न करू असं मला वाटलं.
यापूर्वी अशा सेवा केल्या का तुम्ही?
यापूर्वी मी खूप साऱ्या सेवा केलेल्या आहेत, पण व्हायचं असं इथं आल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की मी ज्यांना ज्यांना भेटलो, म्हणजे ते आजी बाबा हे खूप सारे लोक भेटले.
एक चर्चा करू.
त्याच्यानंतर इथं वयोमानाची मर्यादा नाही आहे. जसं सरकारने नियम घालून दिले की साठ वर्षापेक्षा पुढे जर असेल तरच आपण त्यांना वृद्धाश्रमात घेऊ शकतो. तर सर सरांशी बोलणं झाल्यानंतर त्याच्यानंतर मी ज्यांच्याशी प्रत्यक्ष बोललो, सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर मला ही गोष्ट जाणवली की फक्त म्हणजे वयोमानानुसारच किंवा मग गव्हर्नमेंटने पाठवले असेल किंवा आपल्याला फक्त पोलीस स्टेशनवरून आले असेल असंच नाही, तर त्यांच्याकडे सगळ्यांसाठी जागा आहे. म्हणजे कोणी मतिमंद असेल, कोणी शारीरिक अपंग असेल, कोणी मानसिक अपंग असेल, मग त्याचं वय कोणतंही असो, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, हे सगळं त्यांनी ह्या वात्सल्यामध्ये इतकं छान पद्धतीने केलंय. आणि त्यांनी म्हणजे आता जोपर्यंत आपल्याकडे वात्सल्यासारख्या इतर साऱ्या खूप साऱ्या संस्था आहेत, मी सर्वांना व्हिजिट दिली, पण सोनार सरांनी जे काम केलं ते त्यांचे जे माणसं आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे जिथं ते आता सगळे बसलेले आहेत, सगळ्यांशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की अतिशय सुंदर आहे, जेवण वेळेवर भेटतं, आठ वाजता चहा येतो, बिस्किट येतात, त्याच्यानंतर नाश्ता येतो, पुन्हा संध्याकाळी चहा येतो, त्याच्यानंतर त्यांची टूथपेस्ट, त्यांचे कपडे, त्यांचा कॉट, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांचं जाणं येणं. समजा कोणाला म्हणजे आता त्या ज्या आजींशी मी बोललो त्यांनी तर मला असं सांगितलं की मला एखादी भाजी नाही आवडली तर मी डायरेक्ट त्यांना सांगते की मला ही भाजी आवडत नाही, आणि सोनार सर त्यांच्या स्टाफला सांगून, त्यांच्या मॅनेजमेंटला सांगून त्या आजींसाठी सेपरेट भाजी बनवतात. एवढं सारं त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. मी तर म्हणजे सोनार सरांना खूप खूप धन्यवाद देईल की एवढं चांगलं काम त्यांनी केलंय.
तसेच वृद्धाश्रमाचे सतीश सोनार यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
अ, गांगुर्डे सरांचं सर्वात प्रथम अ, वात्सल्य परिवारात स्वागत आहे. अ, मॅडम आणि सर दोघांचंही. वात्सल्य परिवाराची जसं मी सांगितलं खासियत अशी आहे की जो व्यक्ती एकदा इथे येतो वात्सल्यमध्ये तो वात्सल्यचाच होतो कायमस्वरूपी. अ, वात्सल्याचा बेसच ॲक्च्युली तो आहे की प्रॅक्टिकली जे काही करायचं आहे प्रॅक्टिकली करा, अ, म्हणजे सेवा झाली पाहिजे थोडक्यामध्ये, अ, हे महत्त्वाचं आहे. अ, समाजातील सर्व वर्गातील अ, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी वात्सल्य परिवार आहे. अशा पद्धतीने वात्सल्यात काम होतं. वात्सल्य गेल्या आठ वर्षापासून काम करते नाशिक शहरामध्ये. आता आपल्या नाशिकमध्ये दोन ब्रँचेस आहेत, एक हे गंगा घाटवर आहे आणि एक दुसरं के के वाघ कॉलेजच्या बॅक साईडला. ते जस्ट आत्ता रिसेंटली चालू केलं आहे आपण. अं, जसं की आपण बघतायत की पूर्ण जगावर संकट आहे कोरोनाचं आणि कोरोनामुळे बऱ्याच लोकांचे रोजगार पण गेलेत आणि तसंच ऑब्व्हियसली आमची संस्था पण ही डोनेशनवरच काम करणारी संस्था आहे, त्यामुळे डोनेशनचं प्रमाणही कमी झालेलं आहे. तर मी आवाहन करतो नागरिकांना की इथपर्यंत यावं, वात्सल्य परिवारापर्यंत एकदा भेट द्यावी आणि त्यानंतर मग तुम्हाला जर वाटतंय तर मदत करावी, अं, असं मी सर्वांना आवाहन करतो.
ॲडव्होकेट शंतनु गांगुर्डे व ॲडव्होकेट सौ शुभांगी गांगुर्डे व परिवार यांनी भेट दिल्यानंतर वात्सल्य वृद्धाश्रममध्ये चैतन्याचे वातावरण पाहायला मिळाले. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.